नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पदार्थाच्या स्थायू, द्रव आणि वायू अशा तीन प्रकारच्या अवस्था असतात. या अवस्थांसंदर्भात काही संकल्पना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पदार्थाच्या अवस्था आणि अवस्थांतर. आपल्या सभोवतालचा प्रत्येक पदार्थ हा स्थायू, द्रव, वायू यापैकी कोणत्या ना कोणत्या अवस्थेत आढळतो. पदार्थाची एक अवस्था बदलून जेव्हा तो दुसऱ्या अवस्थेत जातो त्या क्रियेस पदार्थाचे अवस्थांतर असे म्हणतात. पदार्थास उष्णता दिल्याने किंवा त्यातील उष्णता काढून घेतल्याने पदार्थाचे अवस्थांतर होते. उष्णता आणि अवस्थांतर. अवस्थांतर हा पदार्थातील उष्णतेचा परिणाम आहे, हे तुम्ही शिकला आहात. उष्णता मिळाली की स्थायूचे द्रवात तर द्रवाचे वायूत रूपांतर होते. तसेच पदार्थ थंड होत गेला म्हणजे त्यातील उष्णता कमी झाली की वायूचे द्रवात तर द्रवाचे स्थायूत रूपांतर होते. तापमान व तापमापी. पदार्थाला उष्णता मिळाली की तो गरम होतो म्हणजेच तापतो. पाणी किती तापले आहे याचा अंदाज घेण्यासाठी आपण त्यात बोट किंवा हात बुडवतो, परंतु अशा मोजमापात अचूकता नसते. तसेच पदार्थ तापलेला असला तर हाताला चटका लागून इजा होऊ शकते. तापमान मोजण्यासाठी तापमापी वापरतात. तापमान मोजण्यासाठी अंश सेल्सिअस हे एकक वापरतात. वेगवेगळ्या प्रकारच्या तापमापी आपल्याला पाहायला मिळतात. सध्या डिजिटल तापमापीचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जात आहे. उत्कलन. शेगडीवर ठेवलेल्या पाण्याने उष्णतेची एक पातळी गाठली की पातेल्यातील सर्व भागातून पाण्याचे बाष्पीभवन होऊ लागते, म्हणून वाफेचे बुडबुडे भराभर पृष्ठभागापर्यंत येताना दिसतात आणि ती वाफ हवेत मिसळते. यालाच पाण्याचे उकळणे किंवा उत्कलन म्हणतात. शुद्ध पाण्याचे समुद्रसपाटीला उत्कलन शंभर अंश सेल्सिअस तापमानाला होते. हा पाण्याचा उत्कलनांक होय. पाण्याची वाफ थंड झाली तर एका तापमानाला वाफेचे पुन्हा पाणी होते. या क्रियेला संघनन म्हणतात. वाफेचे संघननही शंभर अंश सेल्सिअसलाच होते. म्हणजेच पाण्याचा उत्कलनांक आणि संघनन बिंदू हा एकच आहे.
गोठण. फ्रीजमध्ये किंवा बर्फावर ठेवलेले पाणी थंड होत जाते, म्हणजेच त्याचे तापमान कमी कमी होते. एका ठराविक तापमानावर पाणी आणखी थंड न होता त्याचा बर्फ बनू लागतो, म्हणजेच ते गोठू लागते. ज्या तापमानावर हे घडते त्याला पाण्याचा गोठण बिंदू म्हणतात. बर्फाला उष्णता मिळाली की तो वितळू लागतो, म्हणजेच त्याचे पुन्हा द्रवात रूपांतर होते. याला विलयन म्हणतात. बर्फाचे विलयनही शून्य अंश सेल्सिअसलाच होते. म्हणजे पाण्याचा गोठण बिंदू व विलय बिंदू हे एकच आहेत. प्रत्येक पदार्थाचा विशिष्ट उत्कलन बिंदू असतो, तोच त्याचा संघनन बिंदूही असतो. प्रत्येक पदार्थाचा विशिष्ट गोठण बिंदू असतो, तोच त्याचा विलय बिंदूही असतो. पॅराफिन वॅक्स म्हणजेच मेण वितळून मेणबत्त्या बनवतात. गोठवलेला कार्बन डायऑक्साईड आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी उपयोग होतो. सोने, चांदी यांच्यापासून दागिने बनविण्यासाठी हे धातू वितळवले जातात. वाळू वितळून काच बनवली जाते. द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग रक्तपेशी व पशूंचे रेत टिकवून ठेवण्यासाठी होतो. अवजारे बनवण्यासाठी लोखंड वितळावे लागते. संप्लवन. संप्लवन म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी आपण एक प्रयोग करून बघूया. या प्रयोगासाठी आपण पुढीलप्रमाणे साहित्य घेऊया. वाळू आणि आयोडीनचे खडे, बशी, बर्नर, काचेचे नरसाळे, कापसाचा बोळा आणि स्टँड. आता या साहित्याची आपण मांडणी करून घेऊ. एका बशीमध्ये थोडी वाळू आपण घेतली आहे, त्यात आयोडीनचे खडे ठेवलेले आहेत. ही बशी आपण स्टँडवर ठेवलेली आहे. या बशीवर काचेचे नरसाळे आपण उपडे ठेवलेले आहे आणि त्याचे तोंड आपण कापसाच्या बोळ्याने बंद केलेले आहे. आता बर्नरच्या साहाय्याने आपण बशीतील आयोडीनला उष्णता देणार आहोत. उष्णता मिळाल्यानंतर आयोडीनचे काय होते याचे निरीक्षण आपण करणार आहोत. उष्णता मिळाल्यावर आपल्याला असे दिसते की आयोडीनचे स्थायुरूप खडे वितळत नाहीयेत, तर त्यांचे थेट वायूत रूपांतर होते. आयोडीनचे कण नरसाळ्याच्या पृष्ठभागावर आदळले की ते पुन्हा थंड होतात आणि स्थायुरूप काचेला चिटकून राहतात. म्हणजेच उष्णता मिळून स्थायुरूप आयोडीनचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर झाले. थोडक्यात स्थायुरूप पदार्थाचे द्रव न होता थेट वायू अवस्थेत रूपांतर होणे या अवस्थांतराला संप्लवन म्हणतात.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय शिकलो ते आता आपण थोडक्यात बघूया. स्थायू, द्रव आणि वायू या पदार्थाच्या तीन अवस्था आहेत. पदार्थ किती गरम अथवा थंड आहे म्हणजेच पदार्थाचे तापमान तापमापीने मोजतात. पदार्थाच्या अवस्थांतराला उष्णता कारणीभूत असते. आता स्वाध्याय म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी. संप्लवन म्हणजे काय ते सांगून दैनंदिन जीवनातील संप्लवनशील पदार्थांची नावे लिहा. धन्यवाद.